पण योजना आणाव्या, कारण अनाथ बांधव झाले सत्याहत्तर वर्ष आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून आलं, तरी पण आपण सर्वजण दारिद्र्यामध्ये जीवन जगत आहोत. आपल्याला आता दारिद्र्य जीवन जगायचं नाही, कारण आपलं नेतृत्व एवढं निस्वार्थपणे नेतृत्व आपल्याला महाराष्ट्राला भेटलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावरती चालणारे नेतृत्व भेटलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला सोबत घेऊन चालणारे नेतृत्व भेटलेलं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या विचारावरती चालणारे नेतृत्व भेटलं आहे. तरी आपल्याला सर्वांना भाऊला सहकार्य द्यायचं आहे आणि भाऊ सांगतील त्या त्या ठिकाणी भाऊ आमदार विधानसभेला उमेदवार उभा करतील त्या त्या ठिकाणी आपण सर्वांनी त्यांना सहकार्य करायचं. पाणी किती जवळ आला तरी जागा सोडायचं नाही. इतिहास आहे, जो पाण्यात भिजला त्याचा सीट विधानसभेला निवडून आलेला आहे. जो पाण्यात भिजला पाण्याची चिंता करू नका. या किती काही वादळ येतील, असं वादळाला घाबरायचं नाही. पाण्याचं स्वागत करू आपण. तिथे बळीराजासाठी जे आंदोलन चालू आहे ना, आपलं स्वागत करतोय तो. आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आणि हा शेतकरी कष्टकरी कामगारांचा आक्रोश मोर्चा आहे. माणूस.
बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा आक्रोश मोर्चा शेतकरी, दिव्यांग, कष्टकरी, कामगार, अनाथ, निराधार यांच्या प्रमुख मागण्यासाठी विभागीय आयुक्त कार्यालयावरती धडकणार आहे आणि हा मोर्चा सरकारला धडकी भरणारा मोर्चा आहे. त्याच्यामुळे आपल्या हक्काचं आपल्याला मिळालंच पाहिजे. आपल्या हक्काचं कोणाच्या घरामध्ये गेलं नाही पाहिजे. कोणाच्या घरामध्ये नुसते आमदाराची भांडण पैदा झाली नाही पाहिजे. शेतकऱ्याच्या घरात पण आमदार पैदा होऊ द्या, शेतकऱ्याच्या बी पोराला आमदार होऊ द्या, एखादा दिव्यांग बांधव आमदार होऊ द्या, एखादा अनाथ बांधव आमदार होऊ द्या आणि सर्व जाती धर्माला न्याय देण्यासाठी त्यांच्या पण पोरांना संधी द्या. आम्ही काय फक्त तुमचे धुणे धुण्यासाठी जन्म घेतलेला नाहीये. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे विचारांचे वारसदार आहोत, म्हणून आम्ही शांत आहे. ज्या दिवशी बच्चू आदेश देतील मुंबई पॅक करायची, तर आपण सर्वांनी मुंबई पॅक करणार आहे की नाही करणार आहे? सर्वांनी करायची का नाही करायची? दिव्यांगाला सहा हजार रुपये भेटलं पाहिजे की नाही भेटलं पाहिजे? दिव्यांगाला घरकुल भेटलं पाहिजे का नाही? शेतकऱ्याला हमी भाव भेटला पाहिजे का नाही? आपल्या प्रमुख मागण्या आपल्याला मान्य करायच्याच आहे. इथं वरती सर्वांना विनंती आहे, कारण ही जागा कमकुवत आहे, त्या फळ्या एवढ्या मजबूत नाहीये. आपण सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. चला चला. आणि सर्वांना विनंती करतो की स्टेजवरती आपण सहकार्य करावं. स्टेजवरती फक्त पाच व्यक्तीची जागा आहे आणि भाऊ येण्याच्या अगोदरच हात हात व्यक्तीवरती आहे. फळ्यांचा विचार करावा आपण. प्रहार जनशक्ती पक्षाचा, शेतकरी एकजुटीचा, दिव्यांग बांधवांचा, साहेबांच्या नेतृत्वामध्ये पुढे पावसामुळे कोणी पळू नका, पावसामुळे कोणी पळू नका. सर्व प्रहार सैनिकांना विनंती आहे, आपण आहे त्या जागेवरती थांबावं, आहे त्या जागेवरती थांबावं. सर्व प्रहार सैनिकांना विनंती करण्यात येते की आपण जागेवर थांबावं, दिव्यांग बांधवांना सहकार्य करावं. माननीय Bachchu Kadu साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज क्रांती चौक येथून विभागीय आयुक्त कार्यालयावरती शेतकरी, कष्टकरी, कामगार, दिव्यांग, अनाथ, निराधार यांच्या प्रमुख मागण्यासाठी विभागीय आयुक्त कार्यालयावरती आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या आक्रोश मोर्चाच्या आयोजनाला आपण सर्वांनी सहकार्य करावं आणि साहेबांचं आगमन थोड्याच वेळात होत आहे, त्याच्यामुळे कोणी जागा सोडू नका. आणि सर्वांना विनंती करण्यात येते की गाडीमध्ये जास्त लोक बसू शकत नाही, याची खबरदारी घ्यावी. शेतकऱ्यासाठी विधानसभेमध्ये जीवाची पर्वा न करता एकच आमदार तो म्हणजे Bachchu Kadu आहे. Bachchu Kadu साहेबांना अजून दोनशे सत्याऐंशी आमदारांची गरज आहे. दोनशे सत्याऐंशी आमदार देणार आहात का नाही आहात? त्याच्यामध्ये एक आमदार दिव्यांगाचा असेल, एक आमदार अनाथांचा असेल आणि बाकीचे आमदार हे शेतकरी, कष्टकरी, कामगारांचे पोरं असतील. होऊ द्या मग आता तिजोऱ्या पण आम्हीच भरवणार शासनाच्या आणि खाली पण आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने करणार. शेतकऱ्यांनी बी आंबुलन्स त्यांना सहकार्य करावं. आंबुलन्स कुठे आहे? आंबुलन्स आंबुलन्स वाल्याला विनंती करण्यात येते की त्यांनी स्टेजच्या बाजूला येऊन उभं राहावं.
गोपाल क्या
स्वयंसेवकाला विनंती आहे की आपण त्यांना सहकार्य करावं.
गोपाल,
प्रहार जनशक्ती पक्षाच्या स्वयंसेवकाला विनंती आहे की आपण सहकार्य करावं.
कॅमेरा चालू आहे, कॅमेरा चालू, आवाज येतोय रे.
त्यांना पाणी द्या थोडं, प्यायला पाणी. आपलं भिडू. अरे पावसाला घाबरले की काय? अजून सरकारला घाबरायचं आपल्याला. पाऊस आपलं स्वागत करण्यासाठी आलेला आहे, त्याचं आपण सुद्धा स्वागत केलं पाहिजे. वरुण राजाचं आपल्या शेतकरी मायबापांनी पिकं पेरून ठेवलेली आहे आणि यांच्या पिकाला हमी भाव सरकार देत नाही. आणि आमदार साहेब सुद्धा आपल्यामध्ये उपस्थित आहे. इथे आमदार साहेब स्वतः पावसामध्ये आहे, त्याच्यामुळे आपण सर्वांनी आहे त्या जागेवर थांबावं.
ए, राव, कॅमेरा चालू कर.
घाबरायची कोणाला गरज नाही, कारण आपल्यामध्ये जो जोश आहे या जोशाला हा सरकार घाबरल्याशिवाय राहणार नाही. प्रहार प्रहार म्हणजे चुकीच्या गोष्टीला करणार वार, असला आपला ज्वलंत प्रहार.
दोन घंटे झालं उघड पडले, तिथं बसले. त्याला बारा वाजल्यापासून बसले तिथे. काय करणार खेळ कलेक्टर ऑफिस मध्ये शंभर लोक, दोनशे लोक त्या ट्रॅफिक मध्ये अडकले. मध्ये आलं वाका वाका घरी दोन किलोमीटर चल आणि मार्केटमध्ये झाली.
Hello hello. Prahar Janshakti पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा, महाराष्ट्रातनं आलेल्या सर्व प्रहार सैनिकाचं प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येत आहे, सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. कोणी पावसाला घाबरून जाऊ नका, आपली जागा सोडू नका, पावसाचा अपमान होणार आहे. तरी सर्वांनी आपापल्या जागेवरती राहावं. हे आपले मोबाईल असतील ते आपण पन्नीमध्ये घालून ठेवावेत, जेणेकरून ते ओले होणार नाही. आणि दिव्यांग बांधवांना आपण सर्वांनी सहकार्य करावं, कारण महाराष्ट्राचा वाघ येतोय, वाघ शेतकऱ्याचा.
कष्टकऱ्याचा वाघ हा छत्रपती संभाजीनगर मध्ये येतो. ज्या सरकारने आज अँब्युलन्स पाठवा लवकर इकडे, अँब्युलन्स गाडीच्या बाजूला अँब्युलन्स पाठवा. अँब्युलन्स वाल्याला विनंती करण्यात येते की आपण लवकरात लवकर अँब्युलन्स घेऊन यावी. पेशंटला चक्कर आलेली आहे, त्यांना लवकर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याची गरज आहे. त्याच्यामुळे अँब्युलन्स वाल्याला विनंती करण्यात येते की आपण लवकरात लवकर क्रांती चौक मध्ये यावं. आज लाखोच्या संख्येने आक्रोश मोर्चा विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे धडकणार आहे. तरी सर्व प्रहार सैनिकांना विनंती करण्यात येते की आपण सर्वांनी एकमेकाला सहकार्य करावं. दिव्यांग
मॅटर्निटी ना घेत.
दिव्यांग बांधव आहे त्यांना सहकार्य करावं, त्यांना आपल्या मदतीची अत्यंत गरज आहे. तरी प्रहार स्वयंसेवकाला विनंती करण्यात येते की आपण सहकार्य करावं. जसं की पाऊस पडल्याच्या नंतर जमिनीतला अंकुर फुटतोय आणि अंकुर फुटून त्याचं एक झाड तयार होतो आणि त्या झाडाला फळ येतं आणि ते फळ आपण सर्वजण खातो, आनंद खाते तसेच आज आपल्या आक्रोश मोर्चामध्ये हा पाऊस पडलेला आहे आणि आपल्या आक्रोश मोर्चाच्या ज्या काय मागण्या आहेत या मागण्या नक्की शंभर टक्के मान्य होतील अशी ग्वाही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं मी तुम्हाला देतो. तरी पावसाला दोन्ही गाव आंदोलन विनंती आहे की लवकरात लवकर यावं.